कमावून सारं काही मी खूप काही गमावलंय, वाणीचं वरदान मिळवून मी बोलपण हरवलंय. कमावून सारं काही मी खूप काही गमावलंय, वाणीचं वरदान मिळवून मी बोलपण हरवलंय. ओळखीच्या दिसणाऱ्या वाटेतलं आपलं पण निखळलंय. ओळखीच्या दिसणाऱ्या वाटेतलं आपलं पण निखळलंय. उमगलंय मला हल्ली जगण्यातलं गोडपण हरवलंय. गर्दीत असणारा माणूस माणसात असतोच असं नाही. गर्दीत असणारा माणूस माणसात असतोच असं नाही. चेहरा बोलतो एक आणि डोळे सांगतात वेगळंच काही. मनुष्याचं गणित निराळं, विरहात देखील तो ठरवून जगतो. मनुष्याचं गणित विराळ निराळं, विरहात देखील तो ठरवून जगतो. हातात अख्खी वीण असता एक एक धागा अलगद सुटतो. हातात अख्खी वीण असता एक एक धागा अलगद सुटतो. प्रश्नांआधीच इथं द्यायची असतात प्रत्येकाला उत्तर. प्रश्नांआधीच इथं द्यायची असतात प्रत्येकाला उत्तर. लोकांना हल्ली नकली फुलं आणि अस्सल हवी असतात अत्तर. जगण्याचा हा मंच इथे प्रत्येकच जण अभिनेता. जगण्याचा हा मंच इथे प्रत्येकच जण अभिनेता. निष्फळ हास्य प्रत्येकाओठी आपापले दुःख झाकता झाकता. कलियुगातल्या या महाभारतात वाटून जातो अर्जुनाचाही हेवा. कलियुगातल्या या महाभारतात वाटून जातो अर्जुनाचाही हेवा. सरते शेवटी इतकंच वाटतं, माझ्यातल्या कृष्णास बोलपण देगा देवा, माझ्यातल्या कृष्णास बोलपण दे.